छत्रपती आम्हाला माफ करा. जो महाराष्ट्र, जो देश आणि संबंध जग तुमच्याकडे आदर्शानं पाहत आहे, महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी तुम्ही निर्माण केलेले किल्ले आजही ऊन वाऱ्याशी स्पर्धा करत उभे आहेत आणि या हरामखोरांनी सहा महिन्यापूर्वी उभा केलेला तुमचा पुतळा ढसाढसा कोसळतो, यासारखं महाराष्ट्राचं दुर्दैव नाही. महाराज आम्हाला माफ करा. खरं म्हणजे आम्ही पुतळे तुटताना पाहिलेत, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होताना पाहिले, अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना झाली, पण विकृत धर्मांध आणि जात्यांध लोकांनी ती विकृ विटंबना केली होती. आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना केली आणि ते या सरकारनं केली असं म्हणणं वावगं ठरू नये. ह्या जात्यांधापेक्षा, या धर्मांधापेक्षा, त्या विकृतांपेक्षा तुम्ही विकृत आहात का? या राज्यामध्ये आपटे नावाची योजना सुरू आहे, ही भयंकर आहे. आणि दुसरी गोष्ट, ती कुठे आहे? फक्त ठाणे जिल्ह्यात आहे. हा आपटे तेवीस वर्षाचा, चोवीस वर्षाचा कार्टा. आणि मला वाईट याचं वाटतंय का तो कोणाच्या मतदारसंघात आहे? हे सगळी लिंक कोणा मग कशी मिळालं हो काम? अरे साधा आम्हाला दहा लाखाचं काम देताना त्या सोसायटीचा तुम्ही कागद बघताय, त्याची लायकी बघताय, त्याचं काम करेल, त्याला काय अनुभव आहे, सगळं मागवताय. तर इतकं मोठं काम करताना आपटेला ही सवलत कोणी दिली? ह्या आपटे नावाच्या तरुणाला, अरे मी बघितलं परवा परवा त्याची मुलाखत कुठल्या पेपरमध्ये आले, सनातन प्रभात. अरे हे काय रॅकेट आहे, जातन धरलो. ही सगळी हरामखोरी, हे सगळं कॉन्ट्रॅक्ट वाटप, हे सगळे कमिशन खोरी. अरे छत्रपतींच्या नावाने जर कमिशन काढत असाल ना तर तुम्हाला सत्तेत बसण्याचा अधिकार नाहीये. काय बदल केलं तुम्ही नौदलाला? नौदल, अरे माझ्या देशातलं नौदल हे जगामध्ये छत्रपतींनी निर्माण केलं या देशातलं नौदल पहिल्यांदा. महाराजांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आणि जगाला सांगितलं की आणि गलबत तयार केली शत्रूला रोखण्यासाठी. त्या नौदलाला सुद्धा आज तुम्ही बदनाम करताय. अरे तुम्ही हात लावला ना तर त्याचं त्याचं वाटोळं झालं. तुम्ही राम मंदिराला हात लावला, चल गळायला लागलं मंदिर. तुम्ही संसदेला हात लावला, संसद गळते. तुम्ही ते तिकडे तो सरोवर वल्लभभाईंचा पुतळा आहे, त्याची दुरावस्था आहे. अरे आमचं समृद्धी हरामखोरानं तुम्ही खाल्लाय ना तो, त्याला ढिक त्याला मोठी मोठी भगदाडं पडलेत, पूल कोसळत आहेत, रस्ते कोसळत आहेत, कॉरिडॉर कोसळत आहेत. आणि तुम्ही अरे काय पद्धत आहे, सहा सात ज्याला तीन वर्ष लागतात आणि प्रचंड अनुभव लागतोय. कुणीतरी एक लिहिलं होतं का तो प्लास्टिकचा आहे का काय पुतळा, अशी परिस्थिती आहे त्या पुतळ्याची. तुम्हाला कळत नाही, एवढ्या वेगाने वारे वाहत आहेत तर नेहरूंनी उभा केलेला पुतळा मुंबईला आज एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाहीये, अनेक पुतळे आहेत. अरे रेल्वे आहे ना आपली, मुंबईची तर हवा खारी आहे ना, मग रेल्वेमधला कुठला गंज लागलाय? तुम्हाला क्वालिटी बघता येत नाही, तुमचं अख्खं डिपार्टमेंट काय करतंय? हे सगळी हरामखोरी भ्रष्टाचाराची जननी आहे. महाराज तुम्ही यांना माफ करणार नाहीयेत. महाराज आमच्या महापुरुषात तुम्हाला सांगतो, याचं एक षडयंत्र आहे, आपल्या महापुरुषांना बदनाम करायचं. आज आम्ही या टिकून आहोत. अरे साडेतीनशे वर्ष ज्यांचा विचार आम्हाला स्फुल्लिंग देतो त्यांचा पुतळा पडला म्हणून महाराष्ट्र मरणार नाही. महाराष्ट्र ही मर्दांची भूमी आहे, ही नामर्दांची नाही. तुमच्या विरुद्ध लढण्यासाठी, तुमच्या ह्या अनैतिक आणि भ्रष्टाचारी कामासाठी ही जनता तुमच्यावर तुटून पडेल. अरे काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना? अरे तो केसरकर काल बरोबर म्हणाला, साला तू म्हणतो काय हे अघटित घडेल, तू मरून बघ रे एकदा, तू मरून बघ, महाराष्ट्र सुधरेल, तो आमचं शिक्षण खातं सुधरेल. हे साले इतके बिंडोक मंत्री बनवलेत, काय साल्यानं म्हणजे बोलायला लाज वाटतंय का हे मंत्री आहेत. या सगळ्यांचा आणि या घटनेचा आज महाराष्ट्र आमच्या अस्मिता आहे. छत्रपती ज्याने अडीच तीन फुटाचा मूर्ती बनवली नाहीये, पुतळा बनवला नाही, त्याला इतका मोठा तुम्ही पुतळा बनवायचं काम देताय. तुमचा सगळ्यांचा धिक्कार करतो आणि महाराजांना सांगतो की महाराज महाराष्ट्राला क्षमा करा, शिवप्रेमींना क्षमा करा. अजूनही अजूनही बघा अनेक शिवप्रेमी पक्षात त्या पक्षात आहेत ना, फार पुळका येतो त्यांना, आम्ही मराठी आहोत, आम्ही शिवप्रेमी आहोत, सगळेच आपण मराठी आहोत, तो विषय नाहीये. पण असे म्हणणारे काही त्या पक्षातली मंडळी आज येत नाही. हे आंदोलन म्हणजे आंदोलन काय कशासाठी आहे? हे झालेलं म्हणजे पक्षातच घडलं तर बंद. आता छत्रपतीचा पुतळा पडणाऱ्या व्हॉट्सअपला जे भाजपचे टिल्लू पिल्लू आहेत ना, आज बोलतच नाही, चार दिवस झाले. नाही तर हरामखोर कुठल्याही देशाच्या पातळीवर तो विषय आला ना, तो असे बोलतात ना की यांनाच पुरस्कार दिलेले, यांनाच पुरस्कृत केले पक्षाचे प्रवक्ते म्हणून. आज का बोलत नाहीत तुम्ही? हे सगळ्यांनी आज निषेधाला यायला हवं. म्हणून महाराजांचा महाराज ही सार्वजनिक मालमत्ता आहे, एक खूप मोठी आपली अस्मिता आहे. आज या अस्मितेला जवळाला डंख लावला जातो, हात लावला जातो. आपण सगळ्यांनी म्हणजे ह्या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि महाराष्ट्राची महाराजांची माफी मागतो. इतकं बोलून या सरकारचा तीव्र निषेध करून सरकारच्या मंत्र्यांनी आज राजीनामा दिला पाहिजे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री. ही मागणी आपण सगळ्यांच्या वतीनं करूया. इथंच मी थांबतो.